नगर शहराशी निगडीत तो आपण जे आपले जे मांडू शकतात, आपले जे मत वगैरे मांडू शकतात, त्याच्यामध्ये निश्चितपणे ते सर्व नोट करू आणि त्याच्यामध्ये जे आपले जे मतलब जास्तीत जास्त त्याच्यामध्ये पोलिसाचे समन्वय, आपला समन्वय जास्तीत जास्त आपण करूया आणि पुढच्या जे आपला जो सण उत्सव आहे चांगल्या पद्धतीने आपण करूया. त्यासाठी आपण एक बैठक बोलवलेली आहे. आता हा जो माईक आहे आपण सर्वांना पास करतो. आपण आपले मुद्दे थोडक्यात मांडा आणि त्याच्यामध्ये आपले जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये काही एक व्यक्तीने काही मुद्दा मांडलेला आहे तेच मुद्दा आपण परत परत मांडू नये, त्याच्यामध्ये आपण ते काय त्याला रिपिटेशन करू नये अशी माझ्या सर्वांना विनंती आहे. आणि अगोदर काय आपला मतलब बोलताना आपलं नाव आणि ते ओळख पण सांगा, चांगलं होतं.
मी संजय झिंजे,
सर्वांसाठी.
मी संजय झिंजे, माजी नगरसेवक, शांतता कमिटी सदस्य.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.